सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे त्रेपन्न एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता विजय आणि मंजू सगळ्या घरच्यांसोबत तीर्थक्षेत्राला भेटी देण्यासाठी निघाले होते. तेवढाच एक दिवस मंजूला चेंज मिळेल असं त्याला वाटलं होतं, पण खरं तर त्याचा काही उपयोगच झाला नाही. कारण घरची सगळी कामं जितकी होती तितकी करूनच ती निघाली होती. सून आहे म्हणून त्याची आई खूपच हातपाय पसरायला लागली होती मनीषासारखे. मग आराम कशाचा, डोंबलाचा? मग आता पाठीमागे जागा नव्हती. त्या गर्दीत मंजूला त्रास होत होता म्हणून विजयने तिच्यासाठी पुढे जागा बघितली. पण पुढे सुद्धा जेमतेम एकच जागा होती विजयपुरती. आणि विजय तिला मांडीवर घेऊन बसला आणि जसं त्याने तिला मांडीवर घेतलं तसं तिच्या मांड्यांमध्ये सळसळ व्हायला सुरुवात झाली आणि तिला खूप लाज वाटत होती. मग ती खिडकीतून बाहेर बघायला लागली. जशी गाडी सुरू झाली तसा सकाळचा थंड वारा तिच्या अंगाला झोंबू लागला आणि त्यातच त्याची उबदार मांडी. आणि मंजू तर आता स्वर्ग सुखात नाहून निघाल्यासारखी झाली होती. तिला खूप लाज वाटत होती. शरीर मोहरून आलं होतं. त्याला घट्ट मिठी मारावी किंवा त्यानं तरी तिला मिठी मारावी असं वाटत होतं. विरह तर कसलाच नव्हता दोघांचा, पण तरीही आता खूप हवा हवासा वाटत होता तो तिला. मग दरवाजाच्या साईडला त्याला हात ठेवायला जागा नव्हती म्हणून त्यानं तो हात तिच्या डाव्या मांडीवर ठेवला आणि हळूच मांडी दाबली. आणि आता तर काय करावं हे तिला सुचेना. त्याला गप्प बस म्हणता येईना आणि हसताही येईना. हे असलं काहीतरी सिक्रेट मॅजिक करायचा ना तो, आणि त्याच्यामुळे तिची फार कोंडी व्हायची. उजवीकडे मान वळवावी तर बाकीची मुलं होती आणि ड्रायव्हर होता, त्यामुळे तिला फक्त डावीकडे मान वळवावी लागत होती. आणि नेमकं तिने डावीकडे मान वळवली की त्याचे ओठ तिच्या कानाजवळ यायचे आणि त्याचे गरम श्वास तिच्या कानाला गुदगुल्या करायचे आणि त्यामुळे अख्ख्या शरीरभर रोमांच लहरी उसळायच्या आणि गोड गोड कळा उठायच्या आणि तिच्याही छातीत धडधड व्हायचं. मग काही वेळाने त्यानं आता मांडीवरचा हात काढला आणि पदराच्या आतून तिच्या पोटावर ठेवला आणि बाई गं, तिच्या पोटात खड्डाच पडला आणि ती पाणीदार व्हायला सुरुवात झाली. लाजून गाल लाल गुलाबी झाले होते आणि ओठ तर नुसते हसत होते गुलकंदासारखे गोड गोड. ते निघाले होते देवदर्शनाला, पण हे काय चाललं होतं त्या चावट रोमॅन्टिक जोडीचं काय माहीत. आता देवानं सुद्धा त्यांना अशी संधी उपलब्ध करून दिली होती, मग चावट विजय ही संधी सोडेल का? मौके पे चौका तर मारलाच पाहिजे ना. आता त्या टेम्पोच्या तोंडामध्ये सगळी बालवयाचीच मुलं होती. एक ड्रायव्हर संतोष सोडला तर बाकी सगळी मॅच्युअर होती. त्यांना काही कळत नव्हतं, पण तरीही नवीन लग्न झाल्यावर चिडवायचं असतं, लाजायचं असतं, हसायचं असतं, इतकं तरी त्यांना कळतच होतं.
पण आता विजय होता आणि त्याची बायको, तीसुद्धा सुशिक्षित जोडपं, त्यामुळे ते दबकत होते. मंजू मॅडम होणार आहे हे आधीपासूनच सगळ्याला माहीत होतं. नोकरीला नसली तरी, आता शिकत असली तरी खेड्यातल्या लोकांना काहीही वाटतं. त्यामुळे ते आदरानंच तिच्याकडे पाहायचे, मॅडम झाल्यासारखे. आणि कारण त्या वस्तीवर किंबहुना त्या गावामध्ये सगळ्यात जास्त शिकलेली सून म्हणजे आता मंजूच होती. आणि ती अडाणी दुसरी तिसरी पास झालेली मुलं तिच्याकडे बघत नव्हती. नाहीतर विजयने एका रट्ट्यात एखाद्याला आडवं तिडवं केलं असतं, तिला बघून मिसबिहेवियर केलं असतं तर. पण तरीही तोंडात बसलेले त्याच्या वस्तीवरचे होते, पण टपावर बसले होते ते सगळेच्या सगळे पलीकडच्या वस्तीचे होते. आता अलीकडची वस्ती आणि पलीकडची वस्ती नाही म्हटलं तरी थोडं क्रॉसच होतं. आणि त्यांना अशी देखणी मुलगी बघायला कुठे मिळणार तेव्हा. आणि म्हणून मग ते सतत खिडकीतून वाकून इकडून तिकडून मंजूला बघण्याचा प्रयत्न करायचे. थोडंसं नेत्रसुख घ्यायचे आणि पुन्हा विजयला पाहून तोंड फिरवायचे. पण विजय त्यांना काही बोलत नव्हता, कारण सौंदर्य हे बघण्यासाठीच असतं या मताचा विजय होता. पण काहीतरी वाईट कमेंट करून त्या सौंदर्याचा अपमान केलेला मात्र त्याला चालत नव्हता. मग काही वेळाने ती म्हणाली, अहो तुमची मांडी दुखेल ना? आणि विजय म्हणाला, आता तुला कुठे ठेवू, खिशात बसतेस का? तशी ती हसली आणि तिने त्याची मांडी दाबली उत्तराखातर. मग विजयने आता त्याचे दोन्ही पाय बाजूला सरकवले आणि तिला थोडी सीटवर बसवली त्याच्या दोन्ही मांड्यांच्या पायांच्या मध्ये. पण आता तर ते आणखीनच रोमॅन्टिक झालं की आता दोन्ही बाजूने हात टाकून तिला घट्ट पकडलं की झालं. इच्छा तर फार होती विजयची तसं करावं, आणि ती सुद्धा तो तसं करतोय की काय म्हणून घाबरलीच होती. तिने मात्र त्याला अजिबात हात नाही लावला. कोणी बघितलं तर काय म्हणतील, मुलगी किती बनेल आहे. त्यांचा मुलगा होता आणि किती पण निर्लज्ज वागला तरी त्याचं खपून जाणार होतं. मग तोच आपला त्याचे हात कधी तिच्या खांद्यावर, कधी कमरेवर, कधी मांडीवर ठेवायचा आणि दोघेही लव बर्ड्स गालात हसायचे. हृदयाची भाषा हृदयाला कळत होती. तो हळूच दरवाजाच्या साईडून तिच्या छातीवरून हाताची उलटं बोटं फिरवायचा आणि नुसतं अय्यो रामा पापम पाप चाललं होतं त्या दोघांचं. तिला त्याला खूप बोलायचं होतं. ती त्याचा हात हळूच पकडायची, घट्ट दाबून ठेवायची, पण तो पुन्हा जोर लावून हात सोडवून घ्यायचा आणि खूप फ्लर्टिंग करायचा.
दोघांचाही चावट इशारे आणि फ्लर्टिंग चाललं होतं प्रियकर आणि प्रेयसीसारखं. तिच्या छातीच्या टोकाशी तो बोटाने चाळे करायचा आणि तिच्या शरीरात इतक्याशा छोट्या स्पर्शानं ठिणग्या पडायच्या. मग ती त्याचा हात पकडायची आणि तो हात सोडवून घ्यायचा. पुन्हा झटापट करावी तर बांगड्यांचा आवाज व्हायचा आणि लगेच ड्रायव्हरसह सगळे त्याच्याकडे बघायची. म्हणून मंजू शहाणीसारखी त्याला काय करायचं ते करू दे म्हणून शांत बसली होती आणि त्याला मात्र चेव चढला होता. मग ती त्याचा स्पर्श आणि रोमॅन्टिक चाळे एन्जॉय करत राहिली. मग काही वेळानं तिला लागली झोप आणि तिने आता तसंच मागे त्याच्या छातीवर डोकं टेकवलं आणि त्यालाही गुंगी आली. तिच्या प्रेमाची माधुरी चढली आणि त्यानं तिच्या खांद्यावर मान टाकली आणि काही क्षणांची झोप घेतली. मग सगळ्यात अगोदर त्यांनी अक्कलकोट केलं आणि तिथं गेल्या गेल्या भरपूर गजरे दिसले. मग आता सासू तिच्या नातवाचा हात सोडतच नव्हती. त्या नातवाची आई म्हणजे सासूची लेक कविता सोबत होती तरी सासूलाच बाई फार पुळका होता नातवाचा. त्याला खेळणं घेऊन दे, त्याला खायला घेऊन दे, सुरेशला सुद्धा खरेदी करून देत होती. लेकीला चुडे, बांगड्या, चपला असं काय काय बघत होती, पण मंजूसाठी काही बघत नव्हती. खूप दिवसातून असं इतकी मोठी बाजारपेठ, तीसुद्धा फॅन्सी आणि नवीनच पाहिल्यावर खूप हरकून गेली होती ती खेड्यातली जनता. मग विजयने सुद्धा धरला मंजूचा हात आणि गेला बाजूला आणि सगळ्यात आधी तिला म्हणाला, तुला काय पाहिजे बोल. आणि त्या दुकानाच्या शेजारी बसलेल्या गजऱ्यांकडे तिचं लक्ष गेलं. मग त्यानं तीन चार गजरे घेतले आणि तिच्या हातात दिले. तिने लगेच गजरे डोक्यात माळले. मग तो तिला म्हणाला, तुला काही खायचं आहे का, कुल्फी वगैरे? मग ती म्हणाली, सगळ्यांनाच विचारा ना, असं एकटं एकटं कसं खायचं? मग त्यालाही ते योग्य वाटेना. मग त्यानं घरातल्या सगळ्यांनाच कुल्फ्या घेऊन दिल्या. येता येताच एके ठिकाणी नाश्तासुद्धा झाला होता सगळ्यांचा, पण मंजूनं नाश्ता खाल्ला नव्हता, उलट्या होतात म्हणून. आणि म्हणून त्यानं तिला आणखीन एक कुल्फी घेऊन दिली. आणि झालं की सासूच्या पोटात लगेच दुखलं आणि ती लगेच म्हणाली, सुरेशला आणि कविताच्या मुलाला आणखीन एक घेऊन दे. आणि विजयनं तिच्याकडे खूप रागात बघितलं, पण सासूवर काहीच फरक पडला नाही. तरीही विजय म्हणाला, अगं त्यांना खायचंय की नाही ते तरी आधी विचार. तूच कशी म्हणतेस की त्यांना दे आणि त्यांची भूक तू कशी ठरवतेस? त्यांनी नाश्ता केला आहे ना, तेही पोटभर. आणि सासू म्हणाली, दिलं तर खातीलच की, बायकोला कशी लगेच दुसरी दिली, तिनं तरी कुठं मागितली होती? विजय म्हणाला, आई तिने नाश्ता केला नाही म्हणून दिली. आणि आई म्हणाली, मग आता ज्या मामांनी तुला इतकं सांभाळलं त्या मामाच्या मुलाला तू आणखीन एक कुल्फी नाही देऊ शकत, आणि स्वतःच्या भाच्याला एवढा एवढासा त्याला नाही देऊ शकत? आता त्यांचा जीव खेळायला जाणार आहे की तुझ्या बायकोचा?
आणि विजयची बहीण कविता म्हणाली, आई अगं बास झाली की, इतकी खातात काय पोटभर? तरीही सासू म्हणाली, असू दे, खाऊ दे, त्यांना काय मांस वाढतंय का? आणि तुला पण एखादी घे. आणि बाप रे, मंजूला तर ती कुल्फी उलटून पडल्यासारखं वाटत होतं. खायचे ते दोन घास सुद्धा बिचारी शांत खाऊ देत नव्हती. मंजूचा चेहरा आता झरझर उतरला होता. तिच्या डोळ्यात अश्रू, राग, मनस्ताप सगळंच दिसत होतं. इतका इतका राग येत होता त्या सासूचा की काय सांगावं. तिला असं बोलल्याबद्दल तर येतच होता, पण विजयचा अपमान करत होती म्हणून तिला प्रचंड राग येत होता. ती डाळिंबोली बाई बोलली एवढं त्याला तर मंजूला किती राग आला होता. ती तिच्या नवऱ्याचा अपमान परमेश्वरानं केला तरी खपवून घेणार नव्हती. पण आता परमेश्वरापेक्षाही मोठी आई असते ना, म्हणून ती सहन करत होती. नाहीतर त्या सासूची जिरवायला तिला चुटकीभर सुद्धा लागला नसता. कारण तिचा नवरा तर तिच्यावर प्रेम करतच होता. त्याला मुठीत ठेवायला तिला जड जाणार नव्हतं. पण नवरा मुठीत ठेवण्यापेक्षा मिठीत असावा असं तिला वाटायचं. आणि म्हणतात ना, संस्कार, मान, मर्यादा या सगळ्या गोष्टी मंजू पाळत होती. बोलायला तर काय सगळ्यांनाच येतं, पण विचार करून फक्त काही जणच बोलतात. रागात बोलायचं पण त्याचे परिणाम भलतेच व्हायचे, म्हणून ती शांत होती. आणि विजयने आता नाईलाजाने सुरेशला आणि त्या भाच्याला सुद्धा दुसरी कुल्फी घेऊन दिलीच. आणि अक्षरशः त्यांना खाऊ वाटत नव्हती आणि त्यांनी ती वाया घालवली. पण तरीही आपल्या लाडक्या माणसांनी कितीही वाया घालवू द्या, पण त्यांना नरड्याला येईपर्यंत द्यायचं म्हणजे द्यायचं, असं सासूची पद्धत. आणि दुसऱ्याची मात्र इतकंच खाल्लं तितकंच खाल्लं म्हणून सासू मापं काढायची. आणि आता तर मंजूला वाटलं की तिचे गजरे बघून पुन्हा गजऱ्याचा इसळ करते की काय ही बाई. पण गजऱ्यांना सासू काहीच बोलली नाही. आता गजऱ्यातलं प्रेम नवऱ्याचं काय कळणार आहे त्या अडाणी बाईला. तिला तर फक्त पैसे आणि खायला एवढंच माहीत. आणि गजरे काही खायची गोष्ट नव्हती ना, ते लगेच सुकून जाणार तीन चार तासात. मग म्हणून तिने विषय सोडला. पण त्या दोन रुपयाचा गजऱ्यामागचं आयुष्यभर वाढत जाणारं प्रेम तिला नव्हतं कळणार. विजयकडचे पैसे आता संपले आणि तो म्हणाला, आई तुझ्याकडे पॉकेट दिलं होतं ते कुठे आहे, बघू इकडे दे. आणि आता सासूने त्यातले निम्मे अर्धे पैसे घेतले ते काढून. आणि विजय म्हणाला, हे काय, त्यात इतके पैसे कुठे गेले? आणि आई म्हणाली, आता तू मला जा विचारशील का? आणि विजय गप्प बसला. मग तिथून तुळजापूर केलं. तिथल्या त्या हिरव्या बांगडीवर पिवळे टिपके दिलेले त्या बांगड्या असतात ना देवीच्या, त्या मंजूला फार आवडायच्या आणि तिने त्या घातल्या. मग तिथून शेवटी ते पंढरपूरला आले. दुपार होता होता आले होते आणि चंद्रभागेत स्नान करायला गेले.
विजयने मंजूचा हात पकडला आणि तिला म्हणाला, जास्त आत जाऊ नकोस. आणि सगळीकडे घाणच घाण दिसत होती म्हणून विजय स्वच्छ पाणी शोधत होता. शोधत शोधत थोडासा बाजूलाच गेला. पण आता इतक्या गर्दीत स्वच्छ पाणी सापडेल का त्याला? असं कुठं स्वच्छ पाणी दिसलं की वर कोणीतरी यायचं आणि त्या पाण्यात डुबकी मारायचं, नाचायचं आणि पुन्हा ती घाण खाली वाहत यायची. मंजू तर वैतागली त्याच्या चोखंदळपणाला. साधं आंघोळीचं पाणी बघायला इतकं बघतोय हा माणूस. आणि या माणसानं बायको शोधताना खरंच किती नखरे आणि किती चोखंदळपणा केला असेल हे आत्ता तिला कळत होतं. तिथेच कसंबसं त्या दोघांनी स्नान केलं आणि तिला काहीतरी आठवलं आणि हसायलाच आलं. विजय म्हणाला, का गं, का हसलीस? मंजू म्हणाली, रोज आंघोळ करताना चड्डीत पाणी ओतून हलवता तसं हलवू नका बरं का. विजयसुद्धा आता खूप हसला, अगदी खळखळून. आणि तो नुसता तिला हसून म्हणाला, मंजू तिकडे बघ ना. तशी मंजू चकित होऊन म्हणाली, म्हणजे खरंच हलवणार की काय, घाणेरडे कुठले? आणि विजय म्हणाला, आता नाही, रात्री हलवणार. आणि आता भिजलेली मंजू फार आकर्षित दिसायला लागली आणि ती बाहेर आली. तिची साडी तिच्या शरीराला चिकटून बसली आणि तिचे स्तन आणि तिचे नितंब उठावदार दिसायला लागले. गोरी गोमटी चवळीच्या शेंगेसारखी कमनीय बांधा असलेली मंजू त्या खेडवळ बायकांमध्ये स्पष्ट उठून दिसायची. आणि पलीकडच्या वस्तीवरची मुलं तिच्याकडे रोखून बघायला लागली. तिच्याकडे बघायची, एकमेकांना इशारे करून हसायची, कानात काहीतरी बोलायची आणि हे सगळं विजयला आवडत नव्हतं. आणि आता तिला कुठं लपवावी हे विजयला कळत नव्हतं. तो तिच्या आणि त्या मुलांच्या मध्ये मुद्दाम उभा राहायचा, पण ती मुलं पुन्हा स्वतःचे डायरेक्शन बदलायची आणि तिला बघायला यायचीच. आता राग येऊनही उपयोग नव्हता, कारण ते सार्वजनिक ठिकाण होतं. आणि मग तो तिला म्हणाला, मंजू चल पटकन कपडे वाळव. आणि मंजू बाहेरच येत नव्हती. तिला त्या उन्हाच्या तलखलीत छान वाटत होतं गार पाण्यात. आणि विजय वैतागून तिला म्हणाला, ए माझी आई, चल ना लवकर. आणि इतक्यात त्याचा तो चुलता विजयवर चिडला, भडकला आणि म्हणाला, तुला लाज वाटते का? कळते का तू काय म्हणतोस ते? काय बावळट वगैरे आहेस की काय तू? बायकोला आई म्हणतोस? ही काय आपली संस्कृती आहे का? आणि विजय खजील झाला. मंजूला तर कळलंच नाही की आता काय झालं, का सगळे ओरडतात सारखे माझ्या नवऱ्याला काय माहीत. आणि थोडंसं बाजूला गेल्यावर मंजू म्हणाली, आता तुमचं काहीच चुकलं नव्हतं तरी ते मामा तुम्हाला का बोलले? विजय म्हणाला, अगं मी तुला आई म्हणालो ना म्हणून तो चिडला.
मंजू म्हणाली, मग त्यात काय इतकं, कोणी पण कोणाला म्हणतात की ए माझे आई. विजय म्हणाला, अगं तुला कसं कळत नाही गं, आता आपण रात्री काय काय करतो करतो की नाही रोमॅन्स वगैरे, मग तो बायकोसोबत करतो आणि तिलाच आई कशाला म्हणायचं, आता तरी कळलं का तुला? आणि मंजूला कळलं. आणि मग ती म्हणाली, काय बाई, काय एक एक लोकं असतात, कुठला विषय कुठून नेतात, उंदरावर बसून चंद्रावर जातील. तसा विजय फार हसला. मग आता पुन्हा परतीचा प्रवास सुरू झाला आणि सासू विजयला म्हणाली, विजय तिथे जागा असेल तर सुरेशला नाही तर कविताच्या मुलाला घे, इथे खूप चेंगराचेंगरी होती, आणि मंजूला पाठव परत माघारी. आणि विजय आता काही बोललाच नाही. आणि आता अंधार पडला होता आणि विजयला प्रवासात गाणी ऐकायला फार आवडायचं. त्यानं संतूला दिवाणा पिक्चरमधली गाणी लावायला कॅसेट दिलं आणि तो गाणं लावण्या अगोदरच विजय मंजूला म्हणाला, मंजू हा पिक्चर मी सतरा वेळा पाहिला आहे बरं का, अगदी तोंडपाठ करून घेतलाय बघ, कॉलेजचं प्रॅक्टिकल बुडवून पिक्चरला जायचो आम्ही. आणि ती फक्त आता हसली. आणि मग गाणं लागलं की ऐसी दीवानगी देखी नहीं कहीं मैंने, इसलिए जाने जाना दीवाना तेरा नाम रख दिया, तेरा नाम रख दिया. तसं पुन्हा त्या रात्रीच्या अंधारात आता त्यानं तिला घट्ट मिठी मारली. टेम्पोच्या तोंडात बसलेली बाकीची मुलं पेंगुळली होती आणि दोघेही फार रोमॅन्टिक झाले. तिनं डावीकडे तोंड वळवलं, त्यानं त्याचं तोंड पुढे घेतलं आणि एक हलकी पप्पी घेतली. आणि मंजू म्हणाली, I love you जानू. पण आता त्या वाहनांच्या आवाजात त्याला ऐकायला गेलंच नाही. मग आता काही वेळानं मंजू फार कंटाळली होती. आता त्याच्याच मांडीवर बसली होती, पण त्याने इथे हात लावला काय आणि तिथे हात लावला काय तिला काही कळत नव्हतं. दिवसभर त्याच्याच मिठीत राहून आणि त्याच्या आता तिच्या संवेदनशीलता कोमात गेल्यासारख्या झाल्या होत्या. दगदगीमुळं आणि चालून चालून देवदर्शनाला बारीला उभं राहायचं त्रास होतो तरी उभा राहून राहून चढ उतार करून फार थकली होती. डोळे झाकून पडली होती आणि सारखी त्याला विचारायची, अहो किती वाजले? खट्याळ विजय म्हणायचा, कालच्या इतक्या. आणि ती हसायची आणि तिचा कंटाळा निघून जायचा. मग ती म्हणायची, मग काल किती वाजले होते? तो म्हणायचा, परवा इतक्या. मग ती अजूनच हसायची, पण आता जास्त हसणंसुद्धा अलाउड नव्हतं. मग ती पुन्हा विचारायची, किती अंतर राहिलं अजून, कधी येणार घर? आणि तो तिला म्हणायचा, तू झोप, तू झोपली की लगेच घर येणार. असं लहान मुलीसारखा तिची समजूत काढायचा. आणि तिलाही हे माहीत होतं, झोपलं की लगेच घर येतं आणि वाट बघितलं की लवकर घर येतच नाही. मग ती झोपली, पण त्या दोन शब्दांची फार आतुरतेनं वाट बघत होती. सांगा बघू कोणते दोन शब्द?
घर आलं या दोन शब्दांची ती वाट बघत होती. आणि रात्रीच्या पावणे दहा वाजल्या घरी जायला. जसा टेम्पो थांबला तसं घर आलं विजय म्हणाला. आणि मंजू खुश झाली. आणि आता गेल्या गेल्या असं झोपायचं असं झोपायचं की बास, आता विजयला हातसुद्धा लावू द्यायचा नाही असं तिने ठरवलं. पेंगुळलेल्या अवस्थेत ती खाली उतरली. अर्ध त्राण गेलेलंच होतं अंगातनं. आयुष्यभर झाली नव्हती इतकी दगदग आज तिची झाली होती. दिवसभर काय खाल्लं नव्हतं, फक्त आईस्क्रीम खाल्लं होतं. विजयने सुद्धा तिला आग्रह केला नव्हता खाण्याचा, कारण तिच्या उलट्या होतात आणि तिचेच हाल होतात. एक वेळ ती उपाशी राहिली तर तिला काही होत नाही हे त्याला माहीत झालं होतं. आणि गेल्या गेल्या पाहिलं तर तिचा सासरा धोतर धुवायच्या तयारीत होता. आणि मंजू म्हणाली, अण्णा काय करताय? सासरा म्हणाला, सकाळी लवकर एक जणाच्या मातीला जायचंय, धोतर मळले धुतोय. आणि मंजू लगेच पुढे झाली आणि म्हणाली, आणा इकडे, तुम्ही कशाला धुताय मग मला सांगा ना. आणि सासऱ्याला आता किती बरं वाटलं असेल म्हणून सांगायचं. ती मनीषा असती तर एका शब्दानं म्हणाली नसती की मी धुते. आणि सून असताना सासरा कपडे धुणार ही किती लाजीरवाणी गोष्ट असं मंजूला वाटलं. पण आता त्यानं बोलून नाही काही दाखवलं. मग मंजूनं त्याचं धोतर धुवून टाकलं. आणि गेल्या गेल्या ननंद म्हणाली, बाई फार कंटाळा आला, कधी पडेल असं झालंय. आणि मंजूसुद्धा म्हणाली, आता मला पण फार कंटाळा आलाय. तसा सासरा म्हणाला, आणि हिथं आम्हाला भुका लागल्यात त्याचं काय? तुम्ही आला हिंडून फिरून खाऊन पिऊन आला असाल, माझ्या पोटाचं काय? आता सासऱ्याची भूक तर विजयपेक्षा पण हार्ड होती, खूप जेवण लागायचं त्याला. आणि मंजूनं पुन्हा चेहरा लटकवला. फार फार वाईट वाटलं तिला आणि खूप कंटाळा आला होता. मग सासू म्हणाली, नुसता भात घाल, दुधासोबत खातील. तिनं पुन्हा चूल पेटवली आणि भात शिजत घातला. भात शिजला, सासऱ्यानं खाल्लं आणि मग मंजू झोपायला गेली. यातच अकरा वाजत आले आणि मंजूला आता सकाळी उठायचं आलं की दडपण. सकाळी तरी लवकर उठायला लागू नये असं तिला वाटलं, पण सासूच्या धाकानं आणि टोमण्यांना घाबरून तिला उठावंच लागणार होतं. विजयने आता पुन्हा तिच्या अंगावर हात टाकला आणि त्याच्या हाताच्या ओझ्यानं तिला खूप बरं वाटलं. ती म्हणाली, इथे दाबा, तिथे दाबा. आणि त्याने तिचे पायसुद्धा दाबून दिले आणि वर म्हणाला, काय करायचं, तुपासाठी उष्ट खायचं यालाच म्हणतात. ती हसली आणि म्हणाली, अहो मला ना सकाळी उठायची अजिबात इच्छा नाही. विजय म्हणाला, मग झोप की बिनधास्त, तुला कोण काय म्हणणार आहे? मंजू म्हणाली, तुमची आई बोलते की अशी मोघम, म्हणताना मला काहीच म्हणत नाही, मला काम पण सांगत नाहीत, पण सगळं काम मलाच करावं लागतं.
विजय म्हणाला, आता तूच तुझ्या मनानं करतेस लाजून, त्याला कोण काय करायचं? तुझ्या जावंसारखं निर्लज्ज व्हायला शिक, कोडगं व्हायचं आणि बसायचं, मग तू सुखी होशील. आणि मंजू म्हणाली, नाही बाबा, ते काम केलेलं परवडलं, पण इतका निगरगट्टपणा आणि कोडगेपणा मला नाही जमणार. आणि अहो तुम्हाला खरं सांगू का, आता मला काय वाटतंय माहिती आहे का? विजय म्हणाला, काय? आणि मंजू हसून म्हणाली, मला ना आता असं वाटतं की मला पाळी यावी, म्हणजे ना चार दिवस खूप आराम. तसा विजय दचकून म्हणाला, ए येडपट, तुझी जीभ काळी नाही ना? अगं माझे वनवास करतेस की काय? आजचा दिवस कशी तरी सुट्टी घे, पण पहाटे पहाटे मी तुला सोडणार नाही. इथं मी एक एक क्षण सत्कारणी लावायला बघतोय आणि जेवढे दिवस राहिलेत त्यातले पण पाच दिवस, पाच म्हणता म्हणता सहा सात दिवस खाईल तुझी पाळी. आणि नको बाबा ती पाळी, त्या पाळीनंच सुरुवातीलाच माझा घात घेतलाय आणि माझ्यावर रडण्याची पाळी येते, असा विजय म्हणाला. आणि मंजू खूप हसली. आणि बाहेर सासू पुन्हा ओरडली, झोपा की आता, इतका कंटाळा आलाय तरी झोपा लागत नाहीत का? तशी मंजू आणि विजय गप्प पडले, लगेच झोपले सुद्धा. आणि पहाटे पहाटे मात्र दोघांचेही शरीर विश्रांती घेऊन पुन्हा एकमेकांचा समाचार घ्यायला तयार झालं होतं. त्यानं कालच्या दिवसाचा बॅकलॉग भरून काढत पहाटे पहाटे पुन्हा तिच्यावर प्रेमाचा वर्षाव केला.